बाईचा महाराष्ट्र आहे आणि अशी बाई महिला आयोगावर बसली याची असणारी लाज वाटते आणि हे दुर्दैव वाटतंय. हे का सहन केलं जातंय? महिला आयोगाच्या अध्यक्षाचं काम काय? तुम्ही त्या पीडिताला भेटा, त्यांच्याकडून माहिती घ्या, त्याच्यानंतर व्यक्त व्हा. अरे आज ती आमची भगिनी जिवंत नाही म्हणून तुम्ही तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवताय. एखाद्या संवेदनशील महिला त्या ठिकाणी अशा पद्धतीने वागू शकते का? अशा पद्धतीने वागू शकते का? हा प्रश्न मी विचारतोय. पण दुर्दैवाने यांना सहानुभूती नाही, संवेदना नाहीत, कसल्याही प्रकारे यांचं निर्दयी काळीज झालेलं आहे आणि फक्त राजकारण, याच्या पलीकडे काही नाही आहे. त्याच्यामुळे महिला आयोगाच्या अध्यक्षांनी तात्काळ त्यात राजीनामा घेतला पाहिजे.
फलटणच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये कार्यरत असणाऱ्या महिला डॉक्टर यांनी आत्महत्या केली आणि हे प्रकरण संपूर्ण महाराष्ट्रभर गाजतंय. त्यांच्या कुटुंबियांची भेट घेण्यासाठी अनेक नेते आले. त्याचबरोबर ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे जे नेते आहेत दीपक केदार भाई आपल्यासोबत आहेत. भाई, तुम्ही त्यांची भेट घेतली कुटुंबियांची, काय काय बोलणं झालंय, काय सांगाल?
नाही, ही घटना आता सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे की ही काय झालेली आहे. त्याच्यावरती पुन्हा पुन्हा बोलण्यात काही हे नाही आहे. पण याच्यामध्ये जे महत्त्वाचा पार्ट आहे आणि जे काही खुलासे घरच्यांनी माझ्यासोबत केलेत की फेब्रुवारीपासून तिला त्रास होता आणि तिनेच सांगितलं होतं की पोलिसांच्या त्रासामुळे मी कधीही आत्महत्या करू शकते, हे फेब्रुवारीला सांगितलं आहे. आणि आमच्या देशामध्ये निवडणुकीच्या काळात आम्ही बातम्या वाचत असतो की पंतप्रधानांच्या जीवाला धोका, तर ह्याचे सोर्स काहीच माहीत नसतात. आता तर रशियाकडून अमेरिकेकडून असा धोका आहे, ह्याचे सोर्स काहीच माहीत नसतात, तरीसुद्धा त्या नावाखाली अनेक जणांना UAP ॲक्टमध्ये अटक करताना आम्ही बघतो. आणि ही आमची भगिनी जी आहे, बीडची लेक आहे डॉक्टर संपदाताई मुंडे, ही फेब्रुवारीपासून सांगते की मी मरू शकते, मला त्रास होतोय, तरीसुद्धा त्याच्यावरती कारवाई होत नाही, कुणाचीही चौकशी होत नाही. ते धुमाळ जे आहेत ते पत्र आज नाकारतायत की मला ते पत्रच भेटलं नाही. तर हे सुनियोजित कट करून त्या ठिकाणी हे हत्याकांड करण्यात आलेलं आहे. मी याला आत्महत्या म्हणत नाही आहे, ही एक हत्याकांड आहे आणि ती असणारं दुर्दैव आहे. पण दुर्दैवाने या ठिकाणी कुटुंब एवढं हातात झालं आहे की त्यांनी ती पत्रकार परिषद बघितली रुपाली चाकणकरांची. म्हणजे आता आम्ही महिलांना ताई लावतो, पण ह्यांच्या बाबतीत ताई लावण्याची सुद्धा आम्हाला लाज वाटायला लागली आहे. हे दुर्दैव आहे की सावित्रीबाई फुले ज्या पुण्यामधून शिक्षणाची मुहूर्त मेढ रोवली, तिथल्या ह्या जिजाऊचा महाराष्ट्र आहे, अहिल्याचा महाराष्ट्र आहे, रमाईचा महाराष्ट्र आहे, आणि अशी बाई महिला आयोगावर बसली याची असणारी लाज वाटते आणि हे दुर्दैव वाटतंय. हे का सहन केलं जातंय? महिला आयोगाच्या अध्यक्षाचं काम काय?
तुम्ही त्या पीडिताला भेटा, त्यांच्याकडून माहिती घ्या, त्याच्यानंतर व्यक्त व्हा. अरे आज ती आमची भगिनी जिवंत नाही म्हणून तुम्ही तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवताय. एखाद्या संवेदनशील महिला त्या ठिकाणी अशा पद्धतीने वागू शकते का? अशा पद्धतीने वागू शकते का? हा प्रश्न मी विचारतोय. पण दुर्दैवाने यांना सहानुभूती नाही, संवेदना नाहीत, कसल्याही प्रकारे यांचं निर्दयी काळीज झालेलं आहे आणि फक्त राजकारण याच्या पलीकडं काही नाही आहे. त्याच्यामुळे महिला आयोगाच्या अध्यक्षांनी तात्काळ त्यात राजीनामा घेतला पाहिजे अशी कुटुंबाची भूमिका होती. आणि अतिशय त्यांनी भावना व्यक्त केल्या की अशी आयोगाचे अध्यक्ष कसं काय असू शकते. दुसरी गोष्ट की त्या ठिकाणी तिला 16 महिन्यात 82 पोस्टमार्टम रिपोर्ट करायला लावलेत. किती म्हणजे 82 बॉड्या त्या ठिकाणी हे करायला लावल्यात. हे किती धक्कादायक आहे की तिच्या डिपार्टमेंटचे अधिकारी पण तिला टॉर्चर करतायत का, तर त्या राजकारणाच्या दबावामुळं. आणि मग तिने एकतर या कामाच्या प्रेशरला घेऊन फाशी घ्यावी किंवा मग या छळाला कंटाळून फाशी घ्यावी. तिचं मरण हे एक वर्षापूर्वीच ठरवलं होतं या सगळ्या यंत्रणेने आणि ती मात्र बिचारी या ठिकाणी हे सहन करत राहिली. तिच्यावर अन्याय झाला, अत्याचार झाला, बलात्कार झाला, न्याय तर सोडाच, पण राजकारणाची त्या ठिकाणी हुजगेगिरी करण्यासाठी सगळ्यांनी तिचा बळी घेतला. म्हणजे आज प्रशासनातला अधिकारी, कर्मचारी, त्याची व्हॅल्यू एवढी हो, आणि जो त्याला नीट बसून आमच्या बीड जिल्ह्यात म्हणतात हाकता येत नाही, त्याची व्हॅल्यू किती मोठी. काय कळतं यांना? ही परीक्षा देऊन शिकून त्या ठिकाणी अधिकारी झाली, कर्मचारी झाली आणि तुम्ही त्यांना असणारं शहाणपणा शिकवताय, तिथं रिपोर्ट बदला आणि त्याच्या वजगेगिरीसाठी पोलीस यंत्रणा हिजाबळी घेते, दबाव आणते. हे किती गंभीर आहे. आणि म्हणून तिचं हे सामूहिक हत्याकांड आहे आणि याच्यामध्ये कारवाई झाली पाहिजे, ही आम्ही त्या ठिकाणी भूमिका घेतलेली.
भाई, त्यांच्या कुटुंबियांकडून या प्रकरणामध्ये SITची देखील मागणी केली जाते.
नाही, SIT कधी लावणार? आणि SIT म्हणजे काय? भिजत गोंगडं ठेवायची यंत्रणा काय असते SIT? लागली का सोमनाथ सूर्यवंशीच्या केसमध्ये SIT? झाला का एखादा आरोपी तिथं अटक? आज ही SIT लावणार कधी तुम्ही? आरोपीचा PCR पूर्ण झाल्यावर. आणि SIT ठेवलंय काय? जर राज्याचे मुख्यमंत्री म्हणतायत की तो आरोपीच नाही, ज्याचं ही नाव घेती लेटरमध्ये, मग तुम्ही काय न्यायाधीश झाले काय मुख्यमंत्री? नाही, इथं महाराष्ट्रात सरन्यायाधीश गवई साहेबांना बोलवलं आणि त्यांचं स्वागत केलं म्हणून तुम्हाला काय स्पेशल अथॉरिटी दिली काय? तुम्ही न्यायालय उघडलंय काय? तुम खुशाल जर न्यायालय सांगत बसताय तर हे गंभीर आहे ना.
आज ते न्यायाधीशासारखं वागतायत. आणि म्हणून ही भूमिका योग्य नाही. SIT कधी लागायला पाहिजे होती? First day. CID कधी लागायला पाहिजे होती? First day. अरे मागण्याची गरज का पडते? ती कर्मचारी होती, ती देशाचं रक्षण करत होती, ती विकली नाही, झुकली नाही, तिच्यावर दबाव आणला, तिने रिपोर्ट बदलले नाहीत. संपदा मुंडे ही बीडची लेक, शहीद आहे शहीद, तिने भ्रष्टाचार या ठिकाणी खपून घेतला नाही. आणि रूपाली चाकणकर काय शहाणपणा दाखवते? हा, तुमच्या आघाडीतले रिलेशन सांभाळण्यासाठी आमच्या महिलेची तुम्ही धिंदोडे काढताय, हे योग्य नाही. हे पूर्णपणे या ठिकाणी केस दाबण्याचं प्रकरण चालू आहे. सांगितलं रुपालीताईने, तिचं अमुक होतं, तिचं टमुक होतं, काय यासाठी लावणार आहे तुम्ही? रोज मीडिया ट्रायल घेतात आणि तिचा तपास दाखवताय. हे कायद्यात बसतं? तपास अधिकाऱ्याची भूमिका आहे की हे सगळे तपास गुप्त ठेवले पाहिजेत, ते कोर्टातच मांडले पाहिजेत. ह्यांच्याकडे गेले कुठून? आणि तुम्हाला अथॉरिटी दिली कुणी तिच्यावर बोलण्याची? यासाठीचा तपास ठेवलाय काय? अहो साधं फलटणच्या पोलीस स्टेशनचा बदने हा फलटण पोलीस स्टेशनला आहे, त्याचे रिलेशन नाहीत पोलिसासोबत, ते काय तपास करणार आहेत? बाजूच्या वाईच्या तालुक्यातले पोलिसाकडे तुम्ही तपास द्या ना, यासाठी तर लांबच राहिली. आणि मग तुम्ही त्याचे काय PCR संपले यासाठी देणार आहे? मीडियामध्ये सगळ्या गोष्टी बाहेर चुकीच्या आल्यावर यासाठी नेमणार आहेत? मुळात सरकारच सांगतंय की याच्यात आम्हाला त्या आरोपीला क्लीन चिट द्यायची आहे, तर तुम्हाला न्यायच द्यायचा नाही. बीडच्या, तू बीडची आहेस, तू याची आहेस, तू त्याची आहेस म्हणून हिनो हिनो मारताय. आणि त्यांनी काय केलं ते कालपासून येतं ते दाखवा ना.
बरं, या प्रकरणात ज्या माजी खासदाराचं कुठंतरी कनेक्शन येतंय, त्या माजी खासदाराचा एक नवीन कारनामा समोर आला आहे. धारूर तालुक्यातील गावंदारा गावामधील जो राठोड नामक मुकादम आहे त्याला उचलून नेल्यानंतर त्यानं सांगितलं गेलं की मी गोपीनाथ मुंडे यांच्या जिल्ह्यातला आहे आणि त्यांनी त्या मुकादमाकडून सांगण्यात आलं की गोपीनाथ मुंडे यांचं नाव घेतल्यानंतर मला जास्त मारहाण केली.
नाही ते त्या आता ह्या केसनंतर ते बाहेर आलेत, त्याची जबाबदारी त्यावेळेसच होतं की बाहेर येणं, तो भाग वेगळा झाला. म्हणजे या माध्यमातून मी सगळ्या राजकारण्यांना आव्हान करतो की डॉक्टर संपदा मुंडे हा जातीचा मुद्दा नाही आहे, तो महाराष्ट्राचा मुद्दा आहे, तो सामाजिक मुद्दा आहे.
बरोबर.
तुम्ही ह्याच्यात राजकारण आणू नका आणि तिच्या चितेवर तुमची राजकीय पोळी भाजण्याची चूल मांडू नका. लढू द्या ना, महाराष्ट्राला लढू द्या, दलितांना तिच्या बाजूने उभा राहू द्या, मुस्लिमांना उभा राहू द्या, बहुजनांना उभा राहू द्या.
बरोबर.
तुम्ही जर असं बोलत जाल तर तो मुद्दा तुम्हाला जातीपुरता मर्यादित करायचा आहे आणि तो जातीपुरता मर्यादित झाला की तिला न्याय भेटणार नाही. ती महाराष्ट्राची लेक आहे, आमच्या जिजाऊ सावित्री रमाई अहिल्याची लेक आहे. आणि त्याच्यामुळे मी आव्हान करतोय की याच्यामध्ये ज्या ज्या एलिमेंट्स येतील त्यांचीसुद्धा चौकशी करा, त्यांच्यावर अन्याय झाला असेल ते हे करा. पण दुर्दैवाने मला हे बीडमधून सांगावं लागतंय की बीडमधल्या मुकादमाला आणि ऊसतोड मजुराला पश्चिम महाराष्ट्रात जाण्यासाठी कोण मजबूर करतंय हो?
आणि आम्हाला ज्याची लाज वाटली पाहिजे त्याची पाटी लावतोय आम्ही. कुठं खाल्ला मार मुकादमाने? पश्चिम महाराष्ट्रात. ऊसतोड कुठं मार खातो? पश्चिम महाराष्ट्रात. तिथल्या आमच्या इथल्या गेलेल्या मुलीचा तिथं असणारी इज्जत कोण लुटतं? पश्चिम महाराष्ट्रात. ऊसतोडी या जिल्ह्याची बंद कधी करणार आहेत? ही मुकादमकी कधी बंद करणार आहेत? इथं इंडस्ट्र्या कधी येणार आहेत? इथं कारखाने कधी येणार आहेत? आमचे माणसं तिथं जातात, मार खातात, सहन करतात. हे उदाहरण आहे पुढचं. आणि ह्याच्यामुळे याच्यात तुम्ही फुटून काम करू नका, एकत्र बसून ही मराठवाड्यातच सगळं केंद्र करा, MIDC उभा करा, भूमिपुत्रांसाठीची चळवळ उभा करा. आज औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरची MIDC कुठे भूमिपुत्रांना नोकऱ्या? आज बीडमधला तरुण चाकणला जातोय, पश्चिम महाराष्ट्रात जातोय, त्याला नोकरी कुठे आहे मराठवाड्यात? आणि मग बाहेरच्या याच्यात गेलं की तिथं मार खावा लागतोय, तिथं यांची मक्तेचा प्रस्थापितांची मक्तेदारी चालते. ते ज्याची लाज वाटायला पाहिजे त्याच्या पाट्या लावायचं काम सुरू आहे. आणि म्हणून कुठंतरी ह्या जिल्ह्यात जे सुरू आहे त्या सगळ्यांना मी आवाहन करतो की मग कुणीही असेल त्याच्यात सन्माननीय धनंजय मुंडे असतील, अनेक काही नेते असतील, की आपण सगळ्या मंचावरून संपदा मुंडेला एकत्र येऊन न्याय मागू. त्याच्यामध्ये बिलकुल जातीपुरतं मर्यादित राजकारण कुणीच करू नका, असं सुद्धा या माध्यमातून आवाहन करतो.
नक्कीच मंडळी, आपण ज्यांच्या संवाद साधला ते ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे जे नेते दीपक केदार होते. त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी संपदा मुंडे यांच्या कुटुंबियांची तर भेट घेतलीच आहे, त्याचबरोबर ज्या मागण्या आहेत SIT स्थापन करावी, त्याचबरोबर तात्काळ या प्रकरणाचा तपास देखील करावा, अशा देखील मागण्या या ठिकाणी त्यांनी सांगितलेल्या आहेत. कव्हरेज डॉट कॉममध्ये मी इथंच थांबतोय. धन्यवाद.